कोयत्याची भाषा केली, आम्ही शांत बसलो. कुऱ्हाडीची भाषा, दांड्याची भाषा केली, आम्ही शांत बसलो. नाही नाही तर आम्हाला निजामाच्या सुद्धा अवलदी म्हटलं तुम्ही, तरी आम्ही शांत बसलो. पण आता विषय आमच्या लेकीबाळीवर आणला. हा लक्ष्मण हाक्या स्वतःला प्राध्यापक समजतो, कायद्याचा अभ्यासक समजतो आणि ह्या बावळाटाला एवढं सुद्धा माहीत नाही ओबीसी हा एक प्रवर्ग आहे, जात नाही. आणि मला सांग हाके, ओबीसी समा ओबीसी प्रवर्गामध्ये बागवान नावाची मुसलमानाची जात येते, मग किती ओबीसी समाजातल्या लोकांनी त्या बागवानाला पोरी दिल्या? अरे लाज वाटली पाहिजे तुला. आमच्या लेकी बाळीबद्दल एवढी तिरस्काराची आणि एवढी नीच भावना तुझ्यामध्ये आली, लाज वाटायला पाहिजे. आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय. तुझा तुला हक्कासाठी लढायचं असेल ना तर सरकारला भांड. आमचं भांडण कुठल्याही जातीच्या धर्माच्या विरोधात नाही. आणि तो तू जर समाजाला आणि समाजाच्या लेकीबाळीला जर टार्गेट करत असेल ना तर आता तुला सुद्धा उत्तर जशाचं तसं भेटेल. आजपर्यंत तुझं नावही कधी आम्ही तोंडावर घेत नव्हतो. ते एक ते नवन्या आणि तू हाक्या, लक्ष्मण हाक्या, आजपर्यंत कधी नाव तोंडावरती घेतलं नव्हतं, पण आज जाहीरपणे तुमचे नाव घेतोय, कारण तुम्ही विषय आमच्या लेकीबाळीपर्यंत नेला. एवढं लक्षात ठेवा. आणि ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आहे, मातीतला पत्रकार एक, ज्याची नाळ मातीशी जोडलेली, आम्ही त्याला मानतो असा पत्रकार विलास बडे सर, तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ आला ना तर तुम्ही सुद्धा ह्या शब्दावरती विचार करा. काल परवाच तुम्ही त्या हाकेची मुलाखत घेतली तर तिथं किती कायद्याची भाषा बोलत होता, कोणी म्हणून खूप मोठा कायदे पंडित आहे, खूप याला संविधान कळतं. मग त्याच्याकडून जर एवढी नीच आणि हलकट प्रकारचं जर वक्तव्य तो करीत असेल तर याच्यावरती विलास बडे सर तुम्ही सुद्धा बोलणं गरजेचं आहे. आणि आता लक्ष्मण हाकेला आम्ही ट्रोल करतोय, कारण ट्रोल तो होणारच आहे, कारण त्यांना आमच्या लेकीबाळेपर्यंत प्रश्न नेला, त्याला ट्रोल होणारच आहे. तर त्याचे जे चेले चपाटे आहे ना, तर ते आमच्या सहकारी एक आमचे अमोल तौर म्हणून डी जे रॉक्स, पुन्हा लखन, यांना फोन करून धमक्या देत आहेत. अरे तुमची लायकी आहे का आम्हाला फोन करून धमक्या द्यायची? एक लक्षात ठेवा, हे राज्य आम्हाला शांत ठेवायचं आहे. दोन वर्ष झाले जरांगे पाटलाचा फक्त एकच शब्द आहे की आम्हाला राज्य शांत पाहिजे, आमची लढाई कायद्याची आहे आणि आम्ही ती कायद्यानं लढतोय, संविधानिक मार्गाने लढतोय, शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय. जरांगे पाटील बोलतात ना, आम्ही मान्य करतो, पण ते कोणाला बोलतात? ते नेत्याला बोलतात. मग तो नेता कुठल्याही जातीचा असो, जरांगे पाटलांनी मराठ्याच्या नेत्याला सुद्धा सोडलं नाही चुकला तर.
मग तुम्ही तर कोणत्या झाडाच्या पाला आहे? तुमची लढाई सरकारसोबत, आमची लढाई होती सरकारसोबत आणि आम्ही कधीच कुठल्या जातीला टार्गेट केलं नाही. आणि हा हाक्या आणि तो नावण्या सरळ सरळ मराठा समाजाला जातीला टार्गेट करताय. यानंतर तुम्ही असं वक्तव्य केलं तर तुम्हाला सुद्धा जशास तसं उत्तर भेटेल. जय शिवराय.